मंगळवार दिनांक एकवीस जानेवारी रोजी सकाळी मुंबईच्या पूर्व उपनगरातील bhandup येथील dreams mallच्या तळघरात एका तीस वर्षीय महिलेचा मृतदेह आढळला. दोन हजार एकवीस मध्ये कोविड दरम्यान आग लागून अकरा जणांचा मृत्यू झाल्यापासून हा मॉल बंद आहे. bhandup पोलिसांनी मनीषा गायकवाड अशी ओळख पटवलेल्या महिलेचा मृतदेह सकाळी साडेनऊच्या सुमारास मॉलच्या तळघरात साचलेल्या पाण्याच्या डबक्यात तरंगताना आढळला. पोलीस पोस्टमॉर्टम रिपोर्टची वाट पाहत असल्याने हा नैसर्गिक मृत्यू आहे की खून हे स्पष्ट झालेले नाही. bhandupच्या व्हॅन मोबाईल युनिटच्या मदतीने मृतदेह बाहेर काढण्यात आला आणि शवविच्छेदनासाठी मुलुंड जनरल हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आला आहे. तपास सुरू असताना महिलेच्या नातेवाईकांचा शोध घेण्याचे प्रयत्न देखील सुरू आहेत. कित्येक वर्षांपासून बंद असलेल्या या मॉलमध्ये ही महिला कशासाठी आली होती व तिचा मृत्यू नेमका कसा झाला असे बरेच प्रश्न समोर आहेत. या सर्वाचा तपास पोलीस घेत आहेत.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.